आता मी नारी सुवर्णाबद्दल माहिती सांगते, व्हिडिओ वगैरे करते. तर व्हिडिओ वगैरे करताना तुमचा सर्वांचा धन्यवाद आहे की तुम्ही जे माझे व्हिडिओ वगैरे बघताय त्याच्यात मेसेज पण येतात की ताई अजून काय माहिती असली तर सांगा म्हणून. आणि त्यामुळे मला असं अनेक माहिती वगैरे सांगायला भेटलेली आहे की ही जी माहिती मी सांगते ते अनुभवातनं सांगते. आणि त्याच्यासोबतच तुम्हीच नाही तर जे नारी सुवर्ण इतर पालन करतायत तीही बघत असतात की पण कुणीही रिप्लाय दिला नाही की मी माहिती ही चुकीची सांगते. तुम्ही कुठल्याही ही आमच्यासाठी एक पोचपावती आहे की ह्याच्या आमच्या म्हणजे मेसेज येतात, त्या मेसेजमध्ये कुणी शिव्या, कुणी चुकीचं कमेंट वगैरे केली नाही किंवा असं पण झालं नाही आमच्याकडे कमेंट आले आणि त्या कमेंटला मी रिप्लाय वगैरे केलेला नाही आहे. तर काहींना असं वाटेल की तुमच्याकडेच मेंढीपालन आहे का, तुमच्या आधी कुणी मेंढीपालन केलं नाही का नारी सुवर्ण? आमच्या आधीसुद्धा मेंढीपालन करत होते नारी सुवर्ण. आणि ती माहिती जशी भेटायला गेली की आमच्या आधी मेंढीपालन जे करत होते नारी सुवर्ण, की तिथं जेव्हा आम्ही बघायला गेलेला तेव्हा असं सांगितलं की ह्या नारी सुवर्णांना 2-3 पिल्लं होतात आणि मेंढ्यांना 2-3 पिल्लं होत आहेत. जसं आत्ता आमच्याकडे बघून येऊन खूप खुश होतात ना, तसं आम्ही पण खुश झालेलो होतो त्यावेळेला, खूप आनंद झालेला. आणि आनंदाच्या भरात आम्ही आणलेलं सुद्धा, पालनसुद्धा केलेलं, आमच्यासोबत पण काही जणांनी आणले. तसंच आणल्याच्या नंतर हौसापोटी खूप सांभाळायला लागला आणि सांभाळताना थोड्या दिवसानं त्या आनंदावर पाणी फिरलेल्यासारखं झालं. आता ह्याचं कारण तुम्हाला सांगते की जसं आता दाखवतात ना ती खुराक वगैरे जी घालायचं आता दाखवतात ना, तसंच 1 किलो अर्धा किलो खुराक, तसं आम्ही सरसकट मेंढ्यांना पण आणि मेलला पण खुराक घातलेला. खा किती पाहिजे तर आनंदाच्या उत्सवामध्ये चांगलं चांगलं त्यांना खायला दिलेलं, जास्त खुराक दिलेलं. पण ह्या खुराकावर मग नंतर असं झालं की आपलं मेंढीपालन बंद होण्याच्या कगारावर आलेलं आहे. आणि मेंढीपालन बंद होण्याचं कारणच मुळात हे आहे की त्याची जी पूर्ण माहिती आहे ना ती आपल्याकडे नव्हती त्यावेळेला. आता तसं बघायला गेलं तर आता हे मेल वगैरे ह्या मेंढ्यांमध्ये खूप अनुभव घेताना, खूप काही शिकताना खूप काही प्रॉब्लेम पण आले. पण जर समजा जर आपण ह्याच्यातनं आपण करतो ना जेव्हा मेंढीपालन त्यावेळेला शिकायला खूप भेटतं, पण शिकायसाठी आपला तेवढा टाईम, तेवढं आपल्याला तेवढं हे पण झालं पाहिजे की जसं संयम बोलतात ना, ते संयम पण राहिलं पाहिजे. आता हाच मेल नाही, ह्याच्या आधी जे सुरुवातीला जो मेल होता ना तो मेल जेव्हा आणलेला आम्ही सांभाळायला वगैरे तेव्हा खुराक वगैरे घातलेलं, त्याच्यानंतर रिझल्ट असते म्हणजे 7-8 महिन्यातच आम्हाला तो उभा करणं झाला समोर इतके. पण आम्हाला आता अभ्यास नाही ना त्याच्यातला, मग हा असा का करतोय, हा असा का करतोय, हे आता विचारायचं ज्याने ज्यांना विचारलेलं नारी सुवर्ण होतं त्यांना, ते म्हणतात नाही थोड्या दिवसांनी शांत होईल, थोड्या दिवसांनी शांत होईल. तर थोड्या दिवसांनी शांत नाही, तर जसं जसं त्याचं वय वाढतं तसं तसं तो ॲग्रेसिव्ह जास्त होतो, खूप राग येतं, तर माणसाला सुद्धा माराय बघत नाहीत. आमच्याकडे आता ना शिकता शिकता 3 मेल तसे झालेले. सुरुवातीचा होता तो तो असा मारायचा की त्याला फक्त हात लावायचे पण आम्ही हे केलेलं होतं, पैस लावलेली होती की याला हात कोणी लावायचा, तर कोणी लावू शकलं नाही. दुसरा सेकंड जो मेल होता तो असा होता की जर रस्त्यान जायचं बोलला, आम्ही तेव्हा रानातच सोडायचं, त्यामुळे रस्त्यान जाते वेळी नाही नाही बोलला तर अर्धा किलोमीटरपर्यंत रस्ता हा खाली असायचा. जर एखादा लग बाय चान्स गाडी आली आणि गाडीनं हॉर्न वाजवला तर कुठलीही गाडी असू दे, कितीही मोठी असू दे, तो मधी रस्त्यात उभाच राहणार नाही. सेकंड जर हॉर्न वाजवला त्याने तर त्या गाडीला धडकच मारणार असा होता. म्हणजे भीती झाली की हा मेल जेव्हा रस्त्याने येत असतील ना त्यावेळेला रस्त्यावर कोणच उभं नसायचं. आणि जो थर्ड होता ना तो तर माणसाला पण बघत नव्हता आणि कोणालाच नाही. तो बेधडक कुठं पण धडक मारायचा, माणूस उभाच नाही करायचा समोर. आणि तसंच तो मेल जेव्हा विकलेला ना त्यावेळेला जसं आता हे खाटीक वगैरे कापायला वगैरे येतात, त्या मेलला खाटीक कापायला आलेलं सुरुवातीला ठरलं होतं, न बघता ठरलेलं होतं 500 रुपये कटिंगचे. विचार करा, फक्त मानेव सुरी फिरवायला, फक्त अशी सुरी फिरवायसाठी 500 रुपये ठरलेलं. पण ज्या वेळेला तो मेल बघितला ना त्यावेळेला त्याने 1500 रुपये कटिंगचे फक्त घेतलेत, बाकी तर सोडून द्या, फक्त कटिंगचे त्याने 1500 रुपये घेतलेले आहेत. हेच मुळात कारण आहे की नारी सुवर्ण बंद होण्याचं कारण हे हेच आहे. आता सर्वजणांना तेव्हा मी विचारायची की काय ह्याचा काय उपाय आहे, तर ह्याचा उपाय तर कोणी सांगितलंच नाही, ह्याच्यावर काय औषध आहे हे सांगितलंच नाही मेलवर. तर बाकीचं दवा पाणी वगैरे हे सर्व सांगायचे, ते तर काय डॉक्टर पण करेल हो, पण ह्याला कोणी कंट्रोल करायचं? अशा जर मेलला आता तुम्हाला वाटतंय की हा चारा खातोय, पण तो चारा नाही खाताय. जर समजा तो चारा खातोय म्हणून तुम्ही जर मागणं त्याच्यात जर गेलात ना, तर मागणं जाते वेळी विचार कराल की तो 4-5 पावले मागे जाईल, त्या 4-5 पावलं मागे जायची त्याची काहीही गरज नाही. 2च पावले तो मागं जाईल आणि तुम्हाला मारेल. म्हणूनच तो 2 पावलं जरी मागे गेला तरी तुम्ही समजून जायचं की त्याची विचार वेगळे आहेत. त्यासाठी नाही तर काही जणांचं कसं होतंय की मी 4-5 पावले जासपर्यंत मी उडी मारेन तर साईडला जाईन, असं होत नाही. ह्याची जी तीक्ष्ण नजर आहे ना, त्या तीक्ष्ण नजरेपेक्षा आपली जशी घारीची नजर असते तशी आपली नजर पाहिजे त्याच्यावर नजर ठेवायला, आणि तरच मात्र ह्याला सांभाळू शकतो. कारण की आपण जर घारीच्या नजरेने त्याच्यावर लक्ष ठेवलेला तर मात्र त्याची नजर एक वेळ आपण चुकू शकतो, वाचू शकतो, नाही तर तो 2 पावलं मागं जाऊन आपल्याला नक्कीच ठोकणार आहे. पण हे सर्व जर माहिती करायचं आता असेल तर मी तर तुम्हाला सांगते, पण त्यावेळेला आम्हाला कोण नव्हतं सांगत की काय ह्याचा उपाय आहे, ह्याच्यासाठी काय औषध आहे, असं काहीच कोणी सांगितलेलं नाही. तर त्यावेळेला मग आता आमचं मेंढीपालन नक्की बंद व्हायला चालेल. पण कसं झालं, लक बाय चान्स बोलतात ना, तसं आम्हाला जसं आम्ही इकडचे कर्नाटकचे वगैरे व्हिडिओ बघायला लागलेले, आपल्या महाराष्ट्रात तर कुठेच एवढा जास्त नारी सुवर्ण मेंढीपालन नाही, पण तिकडं मात्र 100% नारी सुवर्णच मेंढीपालन आहे. त्यामुळे मग माहीत पडल्यावर आम्ही तिथं व्हिडिओ बघायला लागलेले, मग तिथं भेट घेतलेली जाऊन, आणि तिथं भेट घेतलेली तेव्हा त्यांच्या भाषेत ते सांगत होते, मग आपली त्यांची भाषा ट्रान्सलेशन करून आपल्याला सांगायला एक व्यक्ती होते. मग त्यांच्यानंतर आपल्याला माहीत पडलेलं की ह्या मेलला जर आपल्याला सांभाळायचं असेल तर मात्र आपल्याला एकच उपाय आहे, ते म्हणजे बंदिस्त करून सांभाळणे. मोकळं हे मेल कधीच आपण सांभाळू शकत नाहीत. बाकी मेंढ्यांना वगैरेचा काही प्रश्न येत नाही, पण मेल मात्र हे बंदिस्तच केले पाहिजे. आणि जसं आम्ही बंदिस्त करून विचार केलेला सांभाळायचं तेव्हापासून आपल्याला काहीही प्रॉब्लेम नाही. पण तरीसुद्धा एक सावधगिरी ठेवायची आहे, ज्या वेळेला आपण हे मेल बंदिस्त करतो, काही ना वाटेल बंदिस्त आहे म्हणजे शेडमध्ये मारणार नाही, तर असं नाही आहे. ते पण बंदिस्त केल्यावर सुद्धा ज्या वेळेला आपण पाणी ठेवायला जातो किंवा चारा घालतो त्यावेळेला आपण किंवा समजा एखादा राऊंड मारतो आतून, त्यावेळेला हे लक्ष ठेवायचं आहे की आपला मेल, आपल्या फक्त मेलकडेच लक्ष द्यायचं आहे, बाकीच्यांकडे लक्ष द्यायचं नाही आहे, कारण की फिमेल मारत नाही, त्यामुळे मेलकडे तीक्ष्ण नजर पाहिजे आपली. मी सांगते की नारी सुवर्ण मारतं म्हणून, पण मग माझ्या शेडवरती नाही, कारण की मी तर सांगतेच की माझ्या इथे मेल मारतो. तुम्ही इतर कुठेही नारी सुवर्ण सांभाळत असतील ना तिथे शेडवर जा ट्रायलसाठी. तुम्हाला बघायचं आहे ना की नारी सुवर्ण शांत आहे का काय आहे मेल, तर तुम्ही कुठेही जा जिथे नारी सुवर्ण सांभाळत असतील त्या शेडवर जा. त्या शेडवर जाऊन त्या मालकांना विचारा की हे मेल मारतात किंवा ना काय करतात. तर जर समजा त्यांनी काहीच सांगितलं नाही, नाही वगैरे मारत, तर तुम्ही ट्रायलसाठी आणि 2 ते 2.5 वर्षाचा मेल आता बांधलेला असाल आणि समजा मोकळा असलाच तर मोकळा असल्यावर तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. फक्त तुम्हाला एक लक्ष ठेवायचं आहे, तुमची जी नजर आहे ना ती नजर त्याच्यावर घारीसारखी असली पाहिजे आणि त्याच्या आतमध्ये कंपार्टमेंटमध्ये जाऊन एखाद्या मेंढीला वगैरे हात लावून किंवा फिरून येऊन दाखवावे. नंतर मग तुम्हाला माहीत पडेल की हे जे नारी सुवर्ण मेल आहेत ते मारतात का पूजा करतात. आणि मी असंच सांगत नाहीये, तर हे जे मेल आहेत ह्या मेलसाठी आम्ही एवढं वैतागलेलो की इतका अभ्यास करावा लागला की शेवटीला आम्हाला थोडं बंदच करायला होतं पाहिजे होतं. पण एक आहे की त्याचा अभ्यास केल्यामुळे, त्याची माहिती आणि घेतल्यामुळे आजपर्यंत आपलं मेंढी पालन चालू आहे, ह्याच्या पुढेही चालू राहणार आहे, कारण की त्याचा अभ्यास केलेला आहे, त्याला कसं सांभाळायचं आहे ते आपण शिकलेलो आहोत. ह्यासाठीच आपले नारी सुवर्ण जे मेल आहेत ना त्याला सांभाळते वेळी जो त्याचा राहण्याचं कंपार्टमेंट आहे ना तो वेगळं पाहिजे. तसंच आता हे मी मेलबद्दल सांगितलं, तर आमच्याकडून पण काही जणांनी मेल वगैरे नेलेत, पण ज्या वेळेला ते मेल वगैरे नेतात त्यावेळेला आम्ही पहिलीच माहिती त्यांना देत असतो की ह्यांना खुराक वगैरे घालू नका, कारण की खुराक वगैरे तालमीतले जे पेलवान करायचे ते आम्ही आधीच ऑलरेडी केलेले असतात, 6 महिने त्यांच्यावर ट्रीटमेंट वगैरे करून. त्यासाठी तुम्ही नेल्याच्या नंतर ह्यांना खुराक वगैरे घालू नका. आणि आता त्यांचे फोन येत आहेत आम्हाला की ह्यांना फक्त तुम्ही सांगितलं की चाऱ्यावर ठेवा, तर आम्ही त्यांना पहिला सांगितलेलं ह्याला खुराक नाही तर चाऱ्यावर ठेवायचं आहे. तर ती लोक विचारतात की चाऱ्यावर ठेवा बोलला तर ही चाऱ्यावर एवढी रागिष्ट आहेत, एवढी एवढी मतलब ॲग्रेसिव्ह आहेत, तर जर समजा ह्यांना खुराक वगैरे दिला असता तर ह्यांनी काय केलं असतं? मग हाच मुद्दा आहे की आपण आता आमच्याकडे नेलेले असतात त्यावेळेला आम्ही त्यांना खुराक वगैरे पहिलाच घातलेला असतो, त्यामुळे तुम्ही नेलात की चाराच घालायचा आहे, खुराक नाही द्यायचा आहे. मग ह्यासाठीच आता एखादं जर खुराक वगैरे जरी समजा थोडाफार देत असेल आणि तो तालमीतला पेलवान असेल तर आता कुठल्या तरी म्हणजे ह्याच्यात कप्प्यात सेपरेटली असेल, नाही तर तो बांधून ठेवलेला असणार आहे. आणि ही एक हकीकत आहे आपली नारी सुवर्ण मेलची. ही आता ही मी माहिती तुम्हाला सांगत असते, तर तरी पण एखाद्यानी जर नवीन हौसेपोटी नेत असाल तर ह्या सांभाळा, उलट चांगलं ब्रीड आहे, त्यामुळे ह्या सांभाळा. फक्त आपली जी नजर आहे ती मेलवर मात्र व्यवस्थित तीक्ष्ण पाहिजे आणि बाकी ह्याच्यात काही प्रॉब्लेम येत नाही. आणि तसं बघायला गेलात तर आता हे जे नारी सुवर्ण एक मेल आहे ना, सांभाळायचंच बोललं तर एक मेल आहे, तर काही लोकांना वाटतं की आम्ही जी माडग्याल वगैरे खूप सारी सांभाळलात, मग हा मेलचा एवढा काय आहे? तर तुम्हाला सांगते, मी माडग्यालची काही वाईट गोष्ट सांगत नाही, पण एक हकीकत सांगते, तुम्ही माडग्यालचे 10 मेल सांभाळू शकता, पण त्या 10 मेल सांभाळताना ह्यातला एक मेल सांभाळू शकत नाही. तुम्ही कुणी पण 10 मेल लाईनीत उभं करा माडग्यालचे आणि ह्यातला एक सोडा, तो सगळ्यांना मारून तरी परत येईल. असा म्हणजे एकटा मेल एवढा स्ट्रॉंग आहे की 10 मेल माडग्यालचे सांभाळलेले पत्करतील, पण नारी सुवर्णाचे 2 मेल कोण सांभाळू शकत नाही. आणि जर वेगळे वेगळे कंपार्टमेंट असेल तर ते सांभाळू शकतात, पण वेगळ्या वेगळ्या कप्प्यामध्ये. समजा कोणाला एखाद्याला मेलचा डेमो बघायचा असेल, आता मी सांगते, आता इतर तर कोण सांगू शकत नाही की मारतात वगैरे, कारण की मी पण त्यावेळेला विचारलेलं आहे की मेल काय करतात, तर कोणी सांगितलं नाही, त्यामुळे सगळेच सांगतील असं नाही. आणि आता काही लोक आमचे व्हिडिओसुद्धा दाखवतात, तर ते वेगळीच गोष्ट आहे. पण कसं आहे की मी तुम्हाला सांगते ना की मेल मारतात म्हणून, तर ते कोणाला डेमो बघायचा असेल तर मात्र तुम्ही आमच्या इथं या, काहीही आपण फी घेणार नाही. पण इतर कुणी नाही दाखवलं तरी मी दाखवू शकते की आपला जो हा राणा आणि इथे आहे रामा, त्यावेळेला तुम्ही यायचं आणि इथनं राऊंड मारून दाखवायचं आहे. पण एक काम करायचं आहे की जो आपला रामा आहे त्या रामाला बाहेर घ्यायचा आहे. आता तुम्हाला कोण असा प्रश्न पडेल की रामाला का बाहेर घ्यायचं आहे, तर ज्या वेळेला राणा तुम्हाला मारेल त्यावेळेला इकडून रामा पण मारेल, ह्यासाठी. आणि त्याच्यासोबत इकडे आपला भीमा पण आहे, कुठल्याला पण ट्राय मारू शकता तुम्ही. इकडे भीमा पण आहे, इकडे रामा आहे, राणा आहे, आमच्या मेलचे नाव पण आहेत हा. त्यामुळे आपल्याला रामाला बाहेर घ्यायचं आहे, तुमच्यासाठी राणाच फक्त काफी आहे. तेवढं फिरून राऊंड मारून तुम्ही यायचं, एवढं कुणी पण करून दाखवायचं. तुम्हाला ट्रायलसाठी पिक्चर अख्खा दिसेल, मग तुम्हाला त्या वेळेला समजेल की हे जे मेल आहे ते खरं ॲग्रेसिव्ह आहे का मी अशीच फेकते. त्यामुळे खरे खोटं करायचं असेल तर ज्याला कोणी करायचं आहे त्याने आमच्या शेडवर या, भेट द्या आणि आपल्या मेलचं खरं लाईव्ह पिक्चर बघू शकता.
साठीच आपण हा मेंढीपालन खूप चांगला आहे. हा नारी सुवर्ण मेंढीपालन खूप चांगलं आहे, मेल वगैरे पण खूप चांगले आहेत. पण ज्या वेळेला आपण नवीन करतो ना त्यावेळेला ही पण काळजी घेतली, नवीनच नाही तर इतर कोणी पालन करत असतील ना त्यांनी मात्र सांभाळते वेळी आपल्या जर ह्या वाघाला सांभाळायचा आहे आणि ह्यातले अनेक वाघ ठेवायचे, एका वाघाला ठेवायचं असलं तरी असा हा पिंजरा पाहिजे, ह्यातनं तो बाहेर येऊ शकत नाही, त्यासाठी पिंजरा लागतोच आपल्याला. आणि जर इतर जरी आपल्याला वाघ सांभाळायचे असतील, ह्यातले जर मेल सांभाळायचे असतील तर त्यांना सेपरेटली सेपरेटली कप्पे असणं गरजेचं आहे, तरच आपण ह्या मेलला सांभाळू शकतो, नाहीतर आपण मात्र म्हणू की मोकळं हे सांभाळणं अशक्य आहे. त्यासाठी नारी सुवर्ण सांभाळा, पण ही काळजी नक्कीच घ्या.